बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ है. हम तुम्हारे साथ है.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
नमस्कार, गर्जना महाराष्ट्राची आवाज वंचितांचा या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण नवी मुंबईच्या ऐरोलीमध्ये आहोत. ऐरोलीमध्ये वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई आणि ऐरोली तालुक्याचे या ठिकाणी पदाधिकारी आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा जो काही वाद सुरू आहे त्या निमित्तानं एक आधुनिक पद्धतीनं काही कार्यक्रम राबवणार आहेत. त्यांच्याशीच आपण बोलूयात. आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडी नवी मुंबई जिल्ह्याचे उपाध्यक्ष विक्रांत चिकणे. काय सांगाल, काय नक्की नियोजन केलं?
महाराष्ट्रातील सर्व जनतेला, बहुजनांना सर्वप्रथम जय शिवराय, जय भीम. आज आपण बघत आता बघत असाल पंचवीस पंचवीस तारखेला बाळासाहेब आंबेडकर आरक्षण बचाव यात्रा मुंबईमधून घेऊन निघलेले आहेत. तेव्हाही आंबेडकर होते, आजही आंबेडकर आहे. आज ते उस्मानाबादमध्ये भर पावसामध्ये आपल्या सर्वांचं आरक्षण वाचवण्यासाठी लढत आहे. त्यांना एक नवी मुंबईमधून पाठिंबा म्हणून आम्ही पूर्ण नवी मुंबईकरांनी एक आयोजक म्हणून वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत आरक्षण बचाव हंडी हे आम्ही पाठिंबा म्हणून जाहीर करत आहे.
काय हंडी म्हणजे काय करणार आहात?
त्या हंडीमध्ये पदकं येतील आणि त्यांना पारितोषिक दिले जाईल. प्रथम पारितोषिक पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न जाहीर करत आहोत. तसेच सलामीसाठी दीड दीड हजार रुपये जाहीर करत आहोत.
नक्कीच मला वाटतं नवी मुंबईमध्ये पहिल्यांदाच एवढी मोठी हंडी राबवली जाते.
नक्कीच सर्व कार्यकर्त्यांना एकजूट एकरूप घेऊन आणि बहुजनांना एकत्र करण्यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन करत आहोत आणि एक पाठिंबा साहेबांना नव्या रूपाने आणि युवकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करण्याच्या दृष्टिकोनातून ह्या हंडीचं आयोजन करण्यात येत आहे.
ओबीसी आरक्षण बचाव हे यात्रा निघालाय. ओबीसी जे समुदाय आहे या हंडीकडे कशा कुठल्या दृष्टिकोनाने बघतील?
या दृष्टिकोनातून बघायला हवं त्यांनी पण की आपण सर्व बहुजन एक आहोत. ह्या एकरूपतेने आपल्याला जे आपण निवडून दिलेले आमदार खासदार आहेत, जे निवडून येतात आपल्या मतावर, ते आपल्याला पुढे सपोर्ट नाही करत. आज आपल्यासाठी बाळासाहेब लढत आहे, तुम्ही त्यांना सपोर्ट केला तर आपलेच ओबीसीचे शंभर आमदार निवडून आणण्याचा आपला वंचित बहुजन आघाडीचा ध्येय आहे. त्यातून त्यांचीच लोक निवडून आले तर ते विधानसभेमध्ये त्यांचे प्रश्न मांडतील आणि आरक्षणासाठी थोडं सोपं जाईल आपल्याला ती लढाई.
ही दहीहंडी नवी मुंबईमध्ये कुठे असणार आहे, काय सांगाल?
ती दहीहंडी नवी मुंबईमध्ये घनसोलीमध्ये असणार आहे. अशी रूपरेषा आहे ती तुम्हाला पुढे कळवण्यात येईल.
नक्कीच. त्याचबरोबर घेऊ बरोबर आपल्या सोबत वंचित बहुजन आघाडीचे ऐरोली तालुका महासचिव राजेश भालेराव आहेत. कुठेतरी ही हंडी एक सध्या विधानसभेची निवडणूक आलेली आहे, या दृष्टिकोनाने तुम्ही राबवताय, काय सांगाल?
मुळात आज आज जो काही विषय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेला आहे की जसं की आमचे उपाध्यक्ष चिकणे साहेबांनी सांगितले की त्यावेळेसही आंबेडकर होते आणि आताही आंबेडकर आहेत. आरक्षणाचा विषय हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे, लोकांच्या भावनेचा विषय आहे. काही लोक याचं राजकारण करतायत, पण याचं राजकारण न करता योग्य माणसाला योग्य न्याय मिळाला पाहिजे, योग्य ज्यांची संख्या भारी आहे त्यांना तिथे न्याय मिळाला पाहिजे. विधानसभेमध्ये आपण बघतो की ज्या प्रकारे इतर पक्ष जात बघून मतदार देतात किंवा उमेदवार देतात, त्या पद्धतीचं राजकारण बाळासाहेब आंबेडकर हे वगळून टाकतायत आणि बहुजनांना घेऊन बाळासाहेब आंबेडकर हे राजकारण करू पाहतायत. त्यामुळे आमच्या दृष्टिकोनातनं हे विधानसभेला धरून नाहीये, तर हे एक समाजामध्ये एक वेगळा मेसेज गेला पाहिजे, त्या अनुषंगाने हे आयोजित करण्यात आलेली आहे.
एवढी मोठी रकमेची दहीहंडी तुम्ही राबवताय, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी अंतर्गत पहिल्यांदाच अशी एवढी मोठी भव्य तुम्ही करताय, काय सांगा?
नक्की साहेब, कुठलीही गोष्ट सुरुवात करताना सर्वप्रथम गरज असते ती जिद्दीची, आणि ती जिद्द आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष चिकणे साहेब यांनी दाखवलेली आहे आणि त्यांनी जी काही जिद्द दाखवली आहे त्याला आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे आणि आम्ही सर्व मिळून या हंडीला यशस्वी करण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू.
नक्कीच आपण बघत आहात की महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जे O B C S C S T आरक्षण बचाव यात्रा हे काढलेलं आहेत आणि प्रचंड असं मोठा जो जनसमुदाय त्याला प्रतिसाद देताना आपल्याला दिसतोय. सोलापूर असेल, कोल्हापूर, मुंबईपासून जे सुरुवात झाली, आता ते परांडा या ठिकाणी आज आपल्याला बघायला दिसलेलं आहे. तर याच दृष्टिकोनाने हे आरक्षण हंडी जो जे आधुनिक पद्धतीनं navimumbai अंतर्गत राबवण्यात येणार आहे, असं एकंदरीत वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित येऊन ते कॉन्ट्रीब्युशन करून करणार आहेत. याच निमित्तानं मी अजून एक सांगू इच्छितो की या बैठकीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जे वंचित बहुजन आघाडीची सभा, मोठमोठ्या सभा जे झालेल्या आहेत, त्या सभेला कुठेतरी वेगवेगळ्या पक्षांनी पैसे पुरवठा करतोय अशा पद्धतीनं जे काही सातत्यानं सोशल मीडियामध्ये नरेटिव्ह सेट करत होते, आज आम्ही या बैठकीला मुद्दामून एक पत्रकार म्हणून आम्ही उपस्थित होतो, ते कॉन्ट्रीब्युशन करून करणार आहेत असं एकंदरीत आपल्याला दिसलंय. तर संघर्ष न्यूज आणि गर्जना महाराष्ट्राची आवाज वंचितांचा या दोन्ही युट्यूब चॅनल आपण पाहत आहात. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचे बरे वाईट प्रतिक्रिया जे आहेत आमच्यासाठी खूप मोलाचे आहेत. पाहत राहा. धन्यवाद.